इकडे शरद पवार विधानसभा निवडणुकीसाठी यंग ब्रिगेडच्या शोधात आहे, तर दुसरीकडे अजित पवारांनी देखील रणनीती आखलेली आहे विधानसभेत यश मिळण्यासाठी, कारण निवडणुकांमध्ये यश मिळावं म्हणून उमेदवार अनेक प्रकारची रणनीती आखतात. कोणी मंदिरात जाऊन देवाला साकडं घालतं तर कोणी मतदारांना खुश करण्यासाठी योजनांची घोषणा करतात. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आता चक्क गुलाबी रंगावर जोर दिल्याचं पाहायला मिळतंय. गुलाबी जॅकेट ते गुलाबी बॅनर, अजितदादांची नेमकी स्ट्रॅटेजी काय आहे पाहूया या खास रिपोर्टमधून.
अजितदादांचं पिंक पॉलिटिक्स. अजितदादांनी का शिवलं गुलाबी जॅकेट? विधानसभेआधी दादांची गुलाबी रणनीती. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार गटानं मोर्चे बांधणी आणि रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार गटाकडून त्यांच्या कार्यक्रमांमध्ये बॅनर्सवर, जाहिराती आणि व्यासपीठावर गुलाबी रंगाचा अधिकाधिक वापर केला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यात अजित पवारांनीही गुलाबी जॅकेट्स घालण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी खास बारा गुलाबी जॅकेट शिवल्याचं कळतंय. याशिवाय अजित पवार यांनी कुर्ता आणि जॅकेटवर राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह लावण्यासही सुरुवात केली आहे. तर यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांना टोला लगावलाय.
अंगावरच्या गुलाबी रंगापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यामधला काळा रंग जो आहे तो हटवण्याकडे आम्हाला जास्त प्राधान्य द्यावंसं वाटतं. मला वाटतं त्यामुळे अंगावर जॅकेट घालण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यावर जो काळा रंग लावला जातोय तो दूर व्हावा.
लोकसभा निवडणुकीत अवघा एक खासदार निवडून आल्यानंतर अजित पवार गटानं पक्षाच्या प्रसिद्धीचं काम नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीला दिलंय. कंपनीच्या सल्ल्यानुसारच अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी पक्षाच्या सर्व आमदारांना घेऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घेतल्याचीही चर्चा होती. यानंतर या कंपनीच्या सल्ल्यानुसारच महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी गुलाबी रंगाचा जास्तीत जास्त वापर केला जाणार असल्याचं समजतंय. अर्थसंकल्प सादर करताना अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यामुळे आता या योजनेला गुलाबी रंगाची जोड देऊन अजितदादा मुख्यमंत्री शिंदेंवर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात असल्याचंही बोललं जातंय. मात्र आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये गुलाबी रंग अजितदादांना किती फळणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V.